इकडे shankaracharyaswamiavimukteshwaranand Saraswati यांनी वाराणसीमध्ये एक मोठं विधान केलेलं आहे. भारतामध्ये राजेशाही लागू करण्याची गरज आहे. भारतामध्ये हिंदू बहुसंख्य असून दुसऱ्या दर्जाचा नागरिक बनलेला आहे, असं Avimukteshwaranand यांनी म्हटलेलं आहे. देशामध्ये 100 कोटी सनातनींचं ऐकलं जात नाही असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. नेपाळचा दाखला देत त्यांनी भारतामध्ये राजेशाही लागू करावी असं वादग्रस्त विधान केलेलं आहे. तसंच नेपाळमध्ये सुद्धा राजेशाही लागू व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी आपण पाहतोय. हिंदू समाजाची शासन व्यवस्था राजेशाही आहे. जगामध्ये किमान एक जागा तरी अशी असावी जिथे वेद मंत्रांनी अभिषिक्त राजा राज्य करावा. संपूर्ण जगाला दाखवलं जाऊ शकेल की आपण परंपरेनं सुद्धा कल्याण होऊ शकतं. नेपाळमध्ये जोपर्यंत राजेशाही होती तोपर्यंत कोणतीही गडबड नव्हती. चीननं नेपाळमध्ये प्रचंड यांना उभं करून लोकशाहीचं वातावरण तयार केलं. मात्र आता नेपाळमधील जनता असंतुष्ट आहे. नाराज जनतेकडून पुन्हा एकदा राजशाहीची मागणी होऊ लागली आहे. भारतामध्ये सुद्धा लोकशाहीऐवजी राजेशाही लागू करण्याची गरज असल्याचं shankaracharyaswamiavimukteshwaranand यांनी म्हटलेलं आहे. भारतामध्ये हिंदू बहुसंख्य असूनही दुसऱ्या दर्जाचा नागरिक बनलेला आहे. अल्पसंख्याकासाठी 300 योजना सुरू आहेत, त्यांची प्रत्येक मागणी मान्य केली जाते. 100 कोटी सनातनींचं ऐकलं जात नाही तर असं आता Avimukteshwaranand यांनी म्हटलेलं आहे. आता यावर काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.